अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा आपण पाहत आहोत दत्तगुरूंच्या गोष्टी गुरुचरित्रावरून चरित्रावरून मागील अध्यायात आपण सद्गुरूंची कृपा झाल्यावर योग्य मार्ग सापडतो हे आज आपण पाहणार आहोत अध्याय चाळीसावा या अध्यायाच्या वाचनाने आणि श्रवणाने कुष्टरोग नाहीसावून शरीर निकोप होते चला तर मग आपण पाहूया अध्याय चाळीसावा फुटली आणि शबराची कथा श्री नमा सिद्धमणी नामधारकाला म्हणाले एकदा भार्गव गोत्राचा अपस्तंभ शाखेचा नरहरी नामक ब्राह्मण श्रीगुरूंच्या दर्शनाला आला होता त्याला कृष्ठरोग झाला होता त्याने श्रीगुरूंचे पाय धरले व म्हणाला स्वामी मी मोठ्या आशेने तुम्हाला शरण आलो आहे माझ्यावर कृपा करा मला व्याधीमुक्त करा अन्यथा मी प्राणत्याग करेन नरचे निर्वाणीचे बोलणे ऐकून श्री गुरूंना करुणा आली त्याने त्याला जवळच पडलेले एक लाकूड दिले व म्हणाले ही औदुंबराची फांदी चार वर्ष येथेच पडून आहे ती संगमावरील संगमनाथाच्या मंदिराच्या पूर्वीत जमिनीतो संगमात स्नान करून तेथील पिंपळाची पूजा कर पुन्हा स्नान कर संगमावरून दोन कळसा पाणी आणून त्या कोरड्या फांदीला स्नान घाल असे दिवसातून तीन वेळा कर काम भक्तीपूर्वक आणि पूर्ण श्रद्धेने कर ज्या दिवशी या फांदीला फुटून पाणी येतील त्या दिवशी तू पापमुक्त होऊन पूर्ण बरा मोठे समाधान वाटले तो संगमावर गेला संगमेश्वराच्या प्रांगणात ती फांदी रोवली आणि श्री गुरुंना सांगितलेल्या सर्व गोष्टी टीका निर्धाराने करू लागला तो काहीही खात पीत नसेल ही नसे। गोष्ट कळताच लोकांनी त्याची चेष्टा केली श्री गुरुंनी तुला व्यर्थ उद्योग लावून दिला याने काही साध्य होणार नाही असे सांगून त्याला परावृत्त करण्याचा प्रयत्न केला असे सात दिवस शिष्याने सांगितले तेव्हा ते म्हणाले भाव तशी शिल्ली मी तुम्हाला श्रद्धेचे सामर्थ्य मिशत करणारी कथा सांगतो ऐका एकदा पांचाळ देशाचा राजपुत्र काही भिल्लांना बरोबर घेऊन त्या शिकारीसाठी कोर अरण्यात गेला होता दमचाक झाल्याने तो विश्रांतीसाठी थांबला त्याने एका दोघांना पाणी आणण्यासाठी पाठविले पानवटाचा शोध घेणाऱ्या एका पिल्लाला अरण्यात एक जीर्ण शिवाले दिसले गाभारात एक भग्न शिवलिंग होते ते त्याने उचलले तेवढ्यात धनंजयी तिथे आला तो त्याला म्हणाला अरे हे भग्नलिंग घेऊन तू काय करणार आहेस भिल्ला म्हणाला महाराज लिंग पूजा करावी असे मला नेहमीच वाटते हे अनायसे सापडले त्यातल्या त्यात बरेही आहे म्हणून मी हे घेतले आहे धनंजय म्हणाले ठीक आहे हे लिंग म्हणजे शंकर अशी श्रद्धा ठेवून पटणीसहित याची स्थापना करून नित्यपूजा कर रोज स्मशानातून नवीन चिताभस्म आणून या लिंगाला लेपन कर याला बेलपत्रे फुले धूप दीप नैवेद्य अर्पण कर घरात शिजवलेल्या अन्नाचा नैवेद्य दाखवून तो देवाचा प्रसाद म्हणून तुम्ही ग्रहण करा त्याप्रमाणे भिल्लाने एका शुभदिनी त्या शिवलिंगाची घराजवळ स्थापना केली आणि त्याची नित्य नेमाने पूजा करू लागला तो बिर्ल शिवपूजेसाठी स्मशानात जाऊन तो नवीन भस्म आणीत असे एके दिवशी ठिकठिकाणी पायपीट करूनही त्याला चिंता भस्म मिळाले नाही तो निराशेने घरी परत आला तेव्हा त्याची पत्नी म्हणाली ना चिंता करू नका तुम्ही मला घरात कोंडून ते पेटवून द्या ते भस्म ईश्वराला अर्पण करा कोणत्याही परिस्थितीत शिवपूजेत खंड पडू देऊ नका स्त्रीहत्येचा दोष लागेल म्हणून तो घाबरत होता पण त्याची पत्नी आपल्या निश्चयावर ठाम होती तिने त्याची समजूत काढली भिल्लाने मन घट्ट केले तिला घरात कोंडून अग्नी लावला त्या धगधगीत अग्नीत शबरी जळून गेली भिल्लाने ते भष्म लावले त्या दिवशी तो शिवपूजित इतका पंगण झाला की आपण आपल्या पत्नीचे दहन केले आहे ही गोष्ट त्याच्या लक्षातच राहिली नाही पूजन झाल्यावर त्यांनी नेहमीप्रमाणे प्रसाद घेण्यासाठी आपल्या पत्नीला हाक मारली तशी ती प्रसाद घेऊन घरात गेली ते पाहून भिल्ला समोरभर पडला हे स्वप्न आहे की काय त्याला काहीच कळे ना त्याने पत्नीला विचारले ती म्हणाली तुम्ही घराला अग्नि लावताच मला गाठ झोप लागली मला खूप थंडी वाजत होती तुमची हाक ऐकून मला जाग आली शबराने ओळख ही सर्व देवाची कर्म त्या दोघांनी भावभक्तीने शिवश्रुती केली तोच काय आश्चर्य भगवान शंकर त्यांच्यासमोर साक्षात प्रकट झाले ते प्रसन्न मुद्रेने म्हणाले मी तुमच्या भक्तीने संतुष्ट झालो आहे तुम्हाला राज्यपद प्राप्त होईल तुम्ही निरंतर स्वर्गात वास कराल कथा सांगून श्रीगुरु संगमावर गेले नरहरीला भेटले त्यांचा मनोभाव पाहून श्रीगुरु प्रसन्न झाले त्यांनी कमंडलूतील थोडेसे जल त्या फांदीवर सिंपडले तर काय आश्चर्य फांदीला पालवी फुटून ते औतुंबराचे लहानसे झाड दिसू लागले त्याच क्षणी तो ब्राह्मणी कुष्ठासारखा महाव्याधीतून मुक्त होऊन सुदेही झाला त्याने श्रीगुरूना वंदन करून संस्कृत नमनाष्टक म्हटले श्रीगुरुंनी त्याला शिष्य म्हणून स्वीकारले त्याचे जोगेश्वर असे नवीन नाव ठेवले तुझ्या वंशात वेद आणि गुरुभक्त गुरु जन्माला येते तुला तीन पुत्र होतील त्यापैकी एकाचे नाव योगी ठेवून तो आमची सेवा करील असा आशीर्वाद दिला तर एकूण नरारी धन्य झाला श्री गुरुच्या अधिने तो पत्नीसह गाणगापुरात येऊन राहिला येथे आपला चाळीसावा अध्याय समाप्त होत आहे आता पुढील कथा आपण पुढील अध्यायात पाहणार धन्यवाद